नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, जानेवारी महिन्यातील म्हणजे या वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग आहे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी. तर या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावशाली अशी आपल्याला सेवा करायची आहे, ज्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होणार आहे आणि आपला कर्जबाजारीपणा, आर्थिक संकट काही केल्याने जर जात नसेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, आपल्या घरातील गेलेली लक्ष्मी यामुळे परत येत असते, वापस येत असते. त्यामुळे ही अतिशय प्रभावशाली सेवा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला करायची आहे. आणि हा योग या वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे बघा, याच दिवशी शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. त्यामुळे न अतिशय दुर्मिळ योग हा जुळून आलेला आहे. ते आपल्याला ही चोवीस दिवसाची जी सेवा आहे ही आपल्या सर्वांना करायची आहे. ही वातीची सेवा आहे. बघा, आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही सेवा माहीत असेल. बारा वाती चढत्या क्रमाने लावायच्या आहेत आणि बारा त्याच दिवसापासून उतरत्या क्रमाने बारा वाती आपल्याला एक एक करून कमी करत यायची आहे. बघा, बऱ्याच जणींना ही सेवा माहीत आहे आणि बऱ्याच जणांना माहीत नाहीये. आता ज्यांना माहीत आहे त्यांनी आवर्जून या वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्यांनी आवर्जून ही सेवा करा. आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी बघा त्यांनी कशी करायची आता हे आपण पुढे पाहूया. बघा, तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे. बघा, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशीच ही सेवा फक्त सुरू केली जाते. तर बघा, आता पौर्णिमेचा प्रारंभ बुधवारी चोवीस तारखेला रात्री नऊ वाजून एक्कावन्न मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे आणि पौर्णिमा संपणार आहे अकरा पंचवीस तारखेला रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी. पण बघा, गुरुपुष्यामृत योग हा थोड्या वेळासाठीच असतो, पण या वर्षी म्हणजे यावेळेस गुरुपुष्यामृत योग हा पूर्ण दिवस आलेला आहे. म्हणजे गुरुपुष्यामृत योग सकाळी आठ वाजून सोळा मिनिटानंतर दिवसभर गुरुपुष्यामृत योग आहे. तर या गुरुपुष्यामृत योगामध्येच आपल्याला ही सेवा करायची असते, सुरुवात करायची असते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर या योगामध्ये आपल्याला एक चांदीचं निरांजन घेऊन यायचं आहे. आता बघा, जर तुमच्याकडे निरांजन पहिलंच असेल चांदीचं तर तुम्ही तेच यूज करू शकता आणि जर नसेल तर तुम्ही या गुरुपुष्यामृत योगामध्येच सोनाराकडून तुम्ही हे असं चांदीचं निरांजन घेऊन यायचं आहे. आणि जर नाही शक्य झालं तर तुमच्या घरामध्ये जे कुठलं निरांजन असेल, दिवा असेल, तुम्ही तो दिवा वापरू शकता. फक्त एकच दिवा आपल्याला चोवीस दिवस त्याच दिव्यामध्ये आपल्याला वात लावायची असते. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, यासाठी आपल्याला फुलवातीच घ्यायच्या आहेत. बघा, ज्या लांब वाती असतात, तेलवाती म्हणतात, त्या वाती नाही घ्यायच्या, आपल्याला फुलवातीचाच यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे. आणि या फुलवाती आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून ठेवायच्या आहेत. आणि दररोज आपल्याला आता पंचवीस तारखेला आपल्याला एक वात लावायची आहे त्या निरंजनामध्ये, तुपामध्ये भिजलेल्या. पंचवीस तारखेला एक वात लावायची, दुसऱ्या दिवशी आपल्याला दोन वाती लावायच्या, तिसऱ्या दिवशी तीन वाती लावायच्या, त्यानंतर चौथ्या दिवशी चार वाती लावायच्या, पाचव्या दिवशी पाच वाती लावायच्या. अशा करत करत आपल्याला बारा दिवस आपल्याला बारा वाती लावायच्या आहेत. त्यानंतर तेराव्या दिवशीही आपल्याला बाराच वाती लावायच्या आहेत आणि चौदाव्या दिवशी आपल्याला अकरा वाती लावायच्या, त्यानंतर दहा वाती लावायच्या, नंतर नऊ वाती लावायच्या. अशा बघा चढत्या क्रमाने एक एक वात आपल्याला बारा दिवस आपल्याला एक एक वात वाढवत जायची आहे आणि बारा तेराव्या दिवसापासून परत एक एक वात आपल्याला कमी करत यायची आहे. फक्त आपल्याला एवढं करायचं आहे. आणि बघा आप आता कुठलीही सेवा आपण जेव्हा उपाय करतो तर आपल्याला सेवाही करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. म्हणून फक्त दिवा लावला आणि झालं असं नाही, तर आपल्याला या दिव्याच्या समोर आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहे. आता कुठली सेवा करायची आहे तर बघा, दररोज आपण जेव्हा सकाळी तुम्ही शक्यतो एकाच वेळेला एकच टाईम ठरवून घ्यायचा आणि त्याच वेळेला तुम्हाला ही सेवा करायची आहे, हा दिवा लावायचा आहे. तुम्ही सकाळी लावू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा, तुम्ही तुम्हाला जसं जमेल त्या वेळेला तुम्ही हा दिवा लावू शकता. आणि बघा, दिवा लावल्याच्या नंतर त्यामध्ये भरपूर तूप टाकायचं, जेणेकरून आपण ही जी सेवा करणार आहे तोपर्यंत हा दिवा तेवत राहील. तर आपल्याला काय करायचं आहे, दिवा लावल्याच्या नंतर आपल्याला सर्वात अगोदर व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे एक वेळेस. बघा, तुम्ही एकशे आठ ओव्यांचं जे मराठीत आहे ते म्हणू शकता किंवा आपलं संस्कृतमध्ये आहे नित्यसेवेमध्ये दिलेलं तुम्ही ते सुद्धा म्हणू शकता. एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि सोळा वेळेस तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे. सोळा वेळेस ल विष्णू गायत्री मंत्र काय आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. जर तुम्हाला माहीत नसेल, माहीत असेल तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा हे जे सांगेन सांगणार आहे हे सर्व मंत्र दिलेले आहेत. तर बघा, सोळा वेळेस आपल्याला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे, सोळा वेळेस आपल्याला कुबेर मंत्र म्हणायचं आहे, नंतर नवार्णव मंत्र आपल्याला सोळा वेळेस म्हणायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र देखील आपल्याला सोळा वेळेस म्हणायचा आहे. बघा, आता हे जे मंत्र आहेत हे सर्व मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. जर तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा हे सर्व मंत्र दिलेले आहेत. फक्त आपल्याला सोळा सोळा वेळेसच म्हणायचे आहेत, काहीही वेळ लागत नाही. तुम्ही दहा पंधरा मिनिटातच ही सेवा आपली होऊन जाते. पण यामुळे तुम्हाला तुमच्या अतिशय तुमचा फायदा होणार आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा केली जाते. बघा, घरावर खूप मोठं कर्ज झालेलं आहे, काही केलं ते कर्ज फिटत नसेल किंवा घरात सतत आर्थिक अडचण येत असेल, आलेला पैसा लगेच जात असेल, तर ही अतिशय प्रभावशाली ही चोवीस दिवसाची सेवा आहे. तुम्ही आवर्जून ही सेवा करा. बघा, याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की पहिल्या दिवशी आपल्याला एकच वात लावायची आहे. चढत्या क्रमाने आपल्याला बारा दिवस बारा वाती लावायच्या.
त्यानंतर तेराव्या दिवशी परत आपल्याला बारा वाती लावायच्या आहेत आणि चौदाव्या दिवसापासून परत एक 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 वात आपल्याला कमी करत यायची आहे. अशी बारा दिवसाची चोवीस चोवीस दिवसाची बारा वातीची आपल्याला सेवा करायची आहे गुरुपुष्यामृत योगावर. बघा, ही सेवा फक्त गुरुपुष्यामृत योगापासूनच सुरू केली जाते आणि त्यामुळे तुम्ही आवर्जून पंचवीस तारखेला गुरुपुष्यामृत योग सुरू होणार आहे सकाळपासून, तर तुम्ही दिवसभरात कधीही ही सेवा सुरू करू शकता. आणि ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी ज्या वेळेला सेवा केली, शक्य झाल्यास त्याच वेळेला तुम्ही चोवीस दिवसही ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर ही छोटीशी माहिती होती की लक्ष्मी प्राप्तीची चोवीस दिवसाची बारा वातींची सेवा कशी करायची गुरुपुष्यामृत योगावर, हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या नातेवाईक, तुमच्या मित्रमैत्रिणी, तुमच्या बहीण भाऊ त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.